धुळेसुरत महामार्गावर उचीशेवडी येथे उभ्या नादुरुस्त ट्रकवर मोटरसायकल आदळून झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार ठार. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर उचीशेवडी येथे महामार्गावर उभ्या असलेल्या नादुरुस्त माल ट्रकवर मोटरसायकल आदळून झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार उपचारादरम्यान मयत झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात दिनांक 25 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडला. धुळे सुरत महामार्गावर उचीशेवडी येथे मालट्रक क्रमांक MH 18 AA 7368 हा ट्रक नादुरुस्त अवस्थेत उभा होता. यावेळी बर्डीपाडा, तालुका नवापूर येथील भामट्या इसऱ्या गावीत 62 हा महामार्गावरून मोटरसायकल क्रमांक MH 39 AA 3731 हिच्याने काही कामानिमित्त जात असताना उचीशेवडी येथे उभा असलेल्या नादुरुस्त ट्रकवर मोटरसायकल आदळली. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात ग्रामस्थांनी दाखल केले. येथे प्राथमिक उपचारानंतर त्याला त्वरित विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेने तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यासाठी घेऊन जात असताना रस्त्यात तो मृत झाला. अपघातानंतर महामार्गावर काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. नादुरुस्त उभ्या असलेल्या ट्रकजवळ ट्रक नादुरुस्त बाबत काहीही साधन वगैरे अथवा काही निशाणी लावलेली नव्हती. मोटरसायकल स्वाराच्या लक्षात न आल्याने मोटरसायकल नादुरुस्त ट्रकवर आदळली. याबाबत महामार्ग पोलिसांनी दक्षता घेऊन अशा नादुरुस्त असलेल्या ट्रकजवळ बॅरिगेट वगैरे लावून सुरक्षा वाढवावी अशी मागणी होत आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात याबाबत अपघाताच्या गुन्ह्याची प्रक्रिया नोंद करण्यात सुरू होती.